तुमची काय कामं असतील तुम्ही काय काळजी करू नका. मी अपक्ष जर निवडून आलो असलो तरी सगळ्यात जास्त लोकसभेत बोलणारा खासदार असल्यामुळे थोडेफार अधिकारी लोक, मंत्री लोक मला घाबरतात. स्वाभाविक आहे की आपण ज्याला निवडून दिलो त्याचं आपल्या भागात काय काम झालं हा प्रश्न तुम्ही सगळ्यांनी विचारला पाहिजे आणि ते विचारणं तुमचा अधिकारच आहे. मात्र मी आधीच सांगतो की आमदारांच्या तुलनेत किंवा नगरसेवकांच्या तुलनेत तसं खासदारांना निधी कमी मिळतो, पण तो मिळालेला निधी चांगल्या कामाला उपयोगी होत असताना आम्हाला एक वेगळा समाधान असतं. पुन्हा पुन्हा मी तुमचे जेवढे आभार मानेल तेवढे कमी आहे. तुम्ही सगळ्यांनी मला मतदान केलं आणि खासदार म्हणून अपक्ष असून सुद्धा खासदार म्हणून निवडून दिलं, याबद्दल तुमच्या सगळ्यांचा मी आभार मानतो, तुमच्या सगळ्यांचा ऋणी आहे. आता अर्थात खासदारांची कामं ही विकास कामावर कमी असतात आणि खासदारांची कामं ही संसदेत प्रश्न मांडणं, बोलणं ह्याच्यावर असतात. आता फक्त त्या कामगिरीत बघितलं तर महाराष्ट्राचे इतर सत्तेचाळीस खासदार, आम्ही अठ्ठेचाळीस लोक निवडून आलो, इतर सत्तेचाळीस खासदारांच्यात सगळ्यात जास्त संसदेत बोलणारा खासदार यादी ही ती काढली तर सगळ्यात एक नंबरला माझंच नाव येते. अर्थात त्या देशात सुद्धा आपण सगळ्यात वरच्या पाच दहा लोकांच्यात आपण प्रश्न मांडण्यात आहे. तर पण तो काम करत असताना, तुमचे प्रश्न तिथं मांडत असताना जास्तीत जास्त मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित करून जे जिल्हा पातळीवर किंवा देश पातळीवर विषय असतात ते दिल्लीत, मुंबईत मुख्यमंत्र्यांकडे, पंतप्रधानांकडे, त्या त्या मंत्र्यांकडे नेण्याचं काम करत असताना स्वाभाविक आहे की आपण ज्याला निवडून दिलो त्याचं आपल्या भागात काय काम झालं हा प्रश्न तुम्ही सगळ्यांनी विचारला पाहिजे आणि ते विचारणं तुमचा अधिकारच आहे. मात्र मी आधीच सांगतो की आमदारांच्या तुलनेत किंवा नगरसेवकांच्या तुलनेत तसं खासदारांना निधी कमी मिळतो, पण तो मिळालेला निधी चांगल्या कामाला उपयोगी होत असताना आम्हाला एक वेगळा समाधान असतं. आणि म्हणून बापूंना आम्ही ज्यावेळी निधी देतो तो निधी त्यांनी चांगला वापर करतात, चांगल्या ठिकाणी देतात आणि अशा कामाला देतात ज्या ठिकाणी त्या कामामुळे खूप लोकांचा फायदा आणि खूप लोकांची सोय ही त्या कामातनं होईल, असेच काम बापू या निवडतात. म्हणून बापूंच्या प्रत्येक मागणीला दुसऱ्या कोणावर थोडंफार दुस सांभाळून घेऊन बापूंना थोडा निधी जास्त द्यायचा आम्ही प्रयत्न करतो. आणि वहिनी आणि ते दोघं नगरसेवक असल्यामुळे त्यांचा
ए, दादा, एक एक जरा एक महत्वाचा मगाशी विषय माझा राहिला. या वडा वड मिरज वड्यापासून ते माळी स्मशानभूमीपर्यंत गटरीचं काम दादा राहिलंय, ते तेवढं आपण आपल्याकडं द्यावं एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो.
हे असं बापूंचं काम आहे, बसल्या बसल्या लगेच सगळंच काढून घ्यायचं, पण ते काम लोकांच्या उपयोगाचे करतात, त्यामुळे मला आनंद वाटतो. ह्या सांगली मिरज कुपवाड महानगर जी अठ्ठ्याण्णवला एकत्र आली महानगरपालिका, एकत्र आल्यापासून आमच्या घराचे मदन भाऊ त्यावेळी नेतृत्व करायचे आणि बराच काळ आमचं ह्या ठिकाणी नेतृत्व राहिलेलं आहे. आणि congress पक्षाच्या माध्यमातून राहिलेला आहे आणि congress पक्षात बापू गेले कित्येक वर्ष काम करतात, त्या ठिकाणी त्यात त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. ज्यावेळी congress पक्षाचे नगरसेवक जनसेवेत एवढे स्वतःला वाहून घेतात, कुटुंब त्यांचं वाहून घेतले, त्यांच्या घरातली आहे सगळ्या बबलू तर आहेच, पण बाकीची सगळी घरातली मुलं, पुतणे, घरदार पूर्ण ह्या ठिकाणी आहेत. नाना आणि ते सुद्धा आता नाना रिटायरमेंटच घेतो म्हटलं, त्यामुळे नाना आणि ते सुद्धा एकत्र काम करतील अशी आमची अपेक्षा. काम एकत्रच करतात, सोंग असते, घरातनं बाहेर सीट जाऊन म्हणून एकामेकावर लढतात असं तर मला कधी कधी संशय येतो. पण हे एकत्र ह्या मळ्याचा उल्लेख नानांनी केला. आमच्या आजोबांपासून ह्या परिसरात त्या प्रत्येक घरात, म्हणजे फक्त मेंढ्यांचंच नव्हे तर प्रत्येक घरात vasantdadaंचं सहवास राहिलेला आहे. दादांना आपुलकीने तुम्ही लोक या ठिकाणी बोलवायचा, प्रेम दिलेला आहे, आर्थिक मदतही त्यावेळी केलेला आहे. स्वातंत्र्य काळाच्या पूर्वीपासून हे ऋणानुबंध राहिलेले आहे. अर्थात आता प्रत्येकाची कामाची जबाबदारी वाढत गेल्यामुळे जो पूर्वीसारखा संपर्क राहत नाही, त्यात तुम्ही कमी जेवायला आम्हाला बोलवता, ते पण तुमचाच दोष आहे. जेवायला बोललं म्हणजे मग आम्हाला काम एखादं सोडून येता येते, पण तुम्ही हे हा जो ऋणानुबंध तयार झालाय ना, हा ऋणानुबंध हा राजकारणाच्या पलीकडे आहे, सामाजिक कार्याच्या पलीकडे, हे कौटुंबिक आहे. म्हणजे कोण कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा हे न बघता ही एक वेगळी नाती तुमची आमची तयार झाली आणि त्या नातीतनं तुम्ही आम्हाला प्रेम देता ही जी जाणीव सुद्धा आम्हाला आहे. आणि म्हणून कुठेतरी हे दोन तीन प्रश्न डॉक्टर साहेबांनी प्रश्न मांडला, तो मी ताबडतोब आयुक्तांबरोबर एक बैठक लावतो, आपल्या प्रमुख लोकांना त्या ठिकाणी बोलवतो. कारण पन्नास वर्षापूर्वी आणि आजची परिस्थिती वेगळी आहे, कदाचित गरजा वेगळ्या असतील आणि त्या पूर्वीच्याच गरजेप्रमाणे आज आपण जर रेटून काही करायला लागलो तर चुकीचं होईल. आणि माझं आयुक्तांना पण सातत्याने हेच म्हणणं असते की लोक सहकार्य करायला तयार असतात, आपण खूप आग्रह अति करायला लागलो आणि रेटून करायला लागलो तर निष्कारण समाजात वेगळी चर्चा सुरू होते आणि वाईटपण निर्माण होतो. आणि ज्या गोष्टी आपण गोडी गुलाबीने करू शकतो त्या गोडी गुलाबीने करा, दंडुकशाहीने करू नये. आणि म्हणून शक्तीपीठला सुद्धा विरोध आम्ही करत असताना आम्ही तोच केला. मग कुणाचं म्हणणं असेल शक्तीपीठला विरोध करताय तुम्ही, विकासाला विरोध करताय का, तर विकासाला विरोध करायचं कारण नाही, पण विकास होत असताना सामान्य शेतकऱ्यावर नुकसान होऊ नये, अन्याय होऊ नये हे पाहायची लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी आहे. आणि त्यामुळे तुमच्या भागातले सुद्धा अजूनही लोक खूप शेतीकडे आहेत. शहराला लागून जरी तुमचा परिसर असला तरी अजूनही शेती भाग खूप मोठा आहे. खरं म्हणजे विकून मोकळं झाला असता तर पैसे घेतले असते, पण आज कोट्यावधी जमिनी लाखात विकला असता, आज तुम्ही ठेवून बऱ्याच लोक बाळगून ठेवलेले आहेत, ही चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून ह्या ठिकाणी विकास करत असताना रस्ते, गटरी खूप मोठ्या समस्या ह्या परिसरात आहेत ह्याची आम्हाला जाणीव आहे. किशोरदादांचा चिरंजीव करण सुद्धा ह्या ठिकाणी निवडून आलाय, त्याच्या पण पद्धतीने तो कामं करतोय, बापू सुद्धा कामं करतात. आज काही कारणांतून सुद्धा आला जरी नसला तर त्यांचे पण त्या परिसरात कामं आहेत. ह्या परिसरात congress पक्षाच्या निमित्तानं खूप मोठ्या प्रमाणात कामं ह्या ठिकाणी झालेली आहेत आणि तुम्ही सुद्धा तेवढं प्रेम दिलं. आता येणारी निवडणूक आहे, अर्थात तुम्ही निवडणुकीत तोंडावर पुन्हा आम्ही तुम्हाला मतं मागायला बापू आणि वहिनींसाठी, पण दोघांना उभं करायचं का बघा ना, पण घरात काय ठरते, नाना काय वेगळं काय करत नाही ना. पण आम्ही पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी मतं मागायला येणार आहे, तर त्यावेळी तुम्हाला आम्ही हक्काने सांगू शकतो की तुमच्या परिसरातील कामं करण्यासाठी आम्ही सगळे राबलो आहे. बारीक आणि बारीक प्रश्नावर लक्ष ह्या सगळ्या नगरसेवकांचं ह्या भागातल्या राहिलेलं आहे आणि म्हणून ह्या सगळ्यांना तुम्ही आशीर्वाद द्यावेत, काम पुढे करत राहण्याची संधी द्यावी, आम्हाला सुद्धा आशीर्वाद द्यावेत. आणि काही प्रश्न असो, म्हणजे मी खासदार आहे आणि काय खूप मोठा आहे असं काय विचार करू नका, मी तुमच्यातलाच आहे, तुम्हीच निवडून दिले, आमचे वडील आजोबा तुमच्या सगळ्यांच्यात वावरलेले आहेत, तुमचाच पुतण्या समजून, तुमचाच पोरगा समजून हक्काने माझ्याकडे यावं. आणि मी प्रयत्न करतो जास्तीत जास्त वेळ की दिल्लीत गेलो तर दिल्लीतलं काम संपून एकदा आलो मतदारसंघात तर उगीच आता पुन्हा मुंबई फिरत मी बसत नाही. मी मतदारसंघ सोडतोय, रोज सकाळी आठ वाजता लोकांना भेटायला चालू करतो दहा अकरा वाजेपर्यंत. आज पण त्यामुळेच वेळ झाला, लोक घरी आलेले असतात, भीड तुटत नाही, आपल्याला बसा लागते, त्यामुळे लोकांना सगळ्यांना भेटूनच मी बाहेर पडतो. रोज सकाळी उपलब्ध आहे, काही कामासाठी येत जावा. आणि ही जी आता दोन चार विकास कामं तुमची अजून अपेक्षित आहेत, आता तुम्ही काहीतरी मागता ओढ्याचा गटरीचा काहीतरी विषय गटरीचा विषय काढला, तर त्यासाठी सुद्धा मुंबईतनं निधी आपण खेचून आणू. जसं तुम्ही सुद्धा काँग्रेसचा असून कधी कधी भाजपच्या आमदाराकडे जाऊन कामासाठी बसता, तसं आम्हाला सुद्धा विरोधात असून भाजपच्या मुख्यमंत्र्याकडे मंत्र्याकडे कधीतरी जायला लागणार, पण कामासाठी जावं लागतं. लोकांची कामं झाली पाहिजे. ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिले त्या लोकांची कामं करत असताना जिथं जायला लागेल तिथं जावं लागणार, कारण शेवटी ते आपली जबाबदारी आहे. मग माझा विचार वेगळा आहे तर हो, माझा विचार वेगळाच आहे आणि मी त्या विचाराशी ठाम राहणार, पण कामं करत असताना तसं करून चालत नाही. म्हणून आम्ही प्रयत्न केला. आमदारांचा आमचा वैचारिक वाद असते, राजकीय वाद असते, पुढे निवडणुकीत एकामेकावर प्रचार करू, पण ज्या वेळेला कामाचा प्रश्न येतो त्या माझा प्रयत्न आहे की दोन्ही आमदारांना सोबत घेऊन, कोणी कोणी टीका करायचा प्रयत्न करते की तुम्ही रोज पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमात दिसता. आता अर्थात पालकमंत्र्यांच्या हातातच जिल्ह्याच्या तिजोरीच्या किल्ले आहेत, आता त्यांच्या शेजारी गेल्याशिवाय ती किल्ली कशी हातात येणार. त्यामुळे काम करत असताना एकदा सत्तेत आपण जरी गेलो नाही ना, निवडून आलो, सगळ्या लोकप्रतिनिधी एकत्र काम करावं लागते, पण आपला विचार हा ठाम ठेवूनच काम करावं लागते. आणि आम्ही आपल्या विचाराशी ठाम आहे आणि त्यात कुठेही तडजोड आपण करणार नाही. पण लोकांसाठी काम महत्वाचं असते, म्हणून तुमची काय कामं असतील तुम्ही काही काळजी करू नका. मी अपक्ष जरी निवडून आलो असलो तरी सगळ्यात जास्त लोकसभेत बोलणारा खासदार असल्यामुळे थोडेफार अधिकारी लोक, मंत्री लोक मला घाबरतात, त्या निमित्तानं मला चार पैसे मिळतात, ते आपण काढून घेऊया. हे सगळं तुमच्या प्रेमामुळेच घडलं. तुम्ही मला जी ताकद दिली तुमच्या मताची, त्या ताकदीवर माझी ताकद निर्माण झाली, ती ताकद तुमच्यासाठी उपयोग करायचा निर्णय घेतला. मला काय झाले, मला एक कार्यक्रम दोन तीन आहेत आणि एक मंत्री महोदयांच्या घरात लग्न आहे, ते पत्रिका त्याला घरी येऊन बसले, म्हणून माझा लवकर जायला लागणार. तुम्ही त्याचा काही गैरसमज करून घेऊ नका, मी लवकर चाललो म्हणून. आणि दोन तीन लोकांची बोलायची इच्छा असेल, आबा बोलणार असाल, साहेब बोलणार असाल तर बोला. एवढे लोक सगळे जमले, आता जरा उशीर पण झाला दुपारचा, पण तुम्ही तरी माझ्यासाठी आला, मला जरा यायला उशीर झाला तरी तुम्ही थांबला, याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी.